सरपंचांनी निवडणुकीचं टेन्शन घेतलंय वाटतंय. हा.
सरपंच, ओ सरपंच, सरपंच, अहो सरपंच, सरपंच, त्या गाण्याने गावभर बॅनर लावलेत. आपले प्रचाराचं काय?
ओ अण्णा, अण्णा, ओ अण्णा, तो विरोधी पक्षाचा राम्या नाही का? त्यानं तर पेपरात जाहिरात दिली. आपल्या प्रचाराचं काय?
तात्या, अ तात्या, गावात मध्यानं तमाशाचा फड आणलाय.
काय?
चला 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 चला.
अरे बसा.
अरे त्यांनी गावात तमाशाचा फड आणलाय, पण आपल्या प्रचाराचं काय?
ओ सरपंच, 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 ओ सरपंच, अहो त्या खालच्या आळीतल्या हनुमानं गावातल्या इशूपासून रॅली काढले, पण आपल्या प्रचाराचं काय?
तात्या, तात्या, सरपंचाला काय झालं?
अण्णा, सरपंच.
अरे देवा, निवडणुकी व्हायच्या आधीच पडलं.
सरपंच,
काय झालंय सरपंचाला?
प्रचाराच्या टेन्शन सरपंच गेलं र.
अरे पण ती प्यारा होतं की प्रचारासाठी.
हा?
विद्यमान उमेदवार आणि इच्छुक उमेदवारांनी केलेली विकास कामे व जाहीरनामा पोहोचवा तुमच्या मतदारांपर्यंत व्हिडिओ ॲडव्हर्टायझिंगच्या माध्यमातून. Parabig असेल सोबत तर नक्कीच मिळेल बहुमत.